नमस्कार लाडक्या बहिणींनो व लाडक्या ताईंनो, आपण लाडक्या बहिणीच्या विषयावर एक व्हिडिओ बनवला होता परवा आणि त्या व्हिडिओला काही महिलांनी, लाडक्या ताईंनी खूप कमेंट केल्या. तो आपण जो व्हिडिओ बनवलेला होता तो जून महिन्यातील ज्या महिलांचे पैसे खात्यावर आलेले नाहीत त्यांनी घाबरून जाऊ नका, काळजी करू नका, तुम्ही तुमचे पैसे स्क्रुटनी झाल्यावर येतील. आता याच्यामध्ये विषय कसा, खूप महिला कमेंट करत आहेत आणि खूप महिलांचे पैसे आलेले नाहीत आणि त्या महिला कोणत्या आहेत तर त्या पात्र महिला आहेत. राज्य शासनाकडून मोठी गफलत होते आहे, राज्य शासनाकडून मोठी चूक होते आहे, याबाबत पूर्ण स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. राज्य शासनानं पात्र महिलांचे पैसे टाकायचं बंद केले आहे, स्पष्ट आहे. समोर आमच्या महिला आहेत, समोर माहिती मिळत आहे, सगळं समोर दिसतंय. तुम्ही नेमकं कोणाचे पैसे बंद करताय त्यावर आता सध्या बोलणार नाही, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू किंवा पुढे बोलू, परंतु सध्या लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी तेवढी ऐकून घ्या. जून महिन्याचा हप्ता ज्या महिलांना आलेला नाही त्या महिलांना या जुलैच्या महिन्यातही जुलैचाही हप्ता आलेला नाही आहे. काही महिलांना आला असेल त्यांची चांगली गोष्ट आहे, परंतु जास्तीत जास्त महिलांना जून महिन्याचा हप्ता न मिळाल्यामुळं पुढचा हाही हप्ता आलेला नाही आहे. त्या महिला अजूनही प्रत्यक्षात आहेत यावरून स्पष्ट दिसतंय, कारण गेली 2 ते 3 दिवस झाले बघतोय की कुण्या महिलेचे पैसे पडत नाहीत. ज्या महिलेचा जूनचा हप्ता तटलेला आहे त्या महिलेचा जुलैमध्ये आता जो आता हप्ता पडतोय त्या जुलैचाही हप्ता नाही ना ऑगस्टचा तर पटत नाहीच, ऑगस्टचा आल्या जुलैचाही हप्ता आलेला नाही. म्हणजे याचा अर्थ असा झाला की ज्या जूनमध्ये हप्ता बंद पडलेला आहे तसाच तो हप्ता बंद पडलेला आहे, अजून तर त्यांच्या खात्यावर पैसे पडलेले नाहीत. पुढे आपल्याला 1-2 दिवस बघावं लागेल कारण पडतोय का. विषय कसा आहे, ज्या महिलेचा जूनचा हप्ता पडला नाही, जूनचाही नाही आता जुलैचाही नाही, त्यामुळे ह्याचा अर्थ आता काही महिलांच्या डोक्यात गोष्ट घुसली आहे की आता आपण अपात्र झालो आहे. पण तुम्ही अपात्र झालोय, अपात्र केलं आहे, परंतु तुम्ही अपात्र नाहीत, म्हणजे तुम्ही पात्रच आहात. जर असाल तर, तुम्ही जर पात्र असाल, तुम्ही मोठे नसाल, तुमच्या कुटुंबात जास्त महिला नसतील, तुम्ही सिंगलच आहात किंवा इतर कुठलं उत्पन्न साधन नाही, 21,000 दिले, राशन कार्ड पिवळा आहे केसरी आहे, ह्याला तुम्ही पात्र म्हणता, बरोबर आहे. जरी तुम्ही पात्र असाल तरीही हप्ता आलेला नसेल, तर आपल्याला हा पर्याय करून पाहावा लागेल. हा पर्याय केला तरच पुढच्या गोष्टी प्रोसेस आपण पुढे बघू. राज्य शासन कुठं चुकतंय आपण नंतर बोलू, परंतु आता आपल्याला हे दुसरा टप्पा करावा लागला. आपण सांगितलेलं होतं की या हप्त्यात पडून जाणार आहेत. 26 लाख ज्या महिला आहेत त्यांची स्क्रुटनी चालू आहे, त्या स्क्रुटनीमध्ये ज्या ज्या महिला पात्र राहतील त्यांचे पैसे येऊन जातील.
आता ह्याच्यामध्ये विषय कसा आहे, 26 लाखाचा डाटा घेतलेला आहे, त्याची स्क्रुटनी चालू आहे. स्क्रुटनी झाली आहे का नाही आपल्याला माहीत नाही. जर स्क्रुटनी झाली असली, अपात्र केलं असलं तर तसं सांगण्यात आलेलं नाही अजून तरी. आणि मुख्यत्वे करून आता आपल्याला हा हप्ता तर वाटप संपत आले, तर संपल, एखाद्या वेळेस हप्ता येणारही नाही. आता पुढची गोष्ट ऐका लाडक्या बहिणींनी, आला असेल किंवा नाही बी आला असेल, किंवा आज येईल किंवा उद्या येईल, जरी आला तर चांगली गोष्ट आहे. जरी नाही आला जून व जुलैचा हप्ता, पुढची प्रोसेस ऐका. तुमचं नाव गावामध्ये तुम्ही कुठूनही असाल, तुमचं गाव असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल किंवा महानगरपालिका असेल, आसपासला अंगणवाडी ताई असतात, अंगणवाडी ताईची भेट घ्या. अंगणवाडी ताईकडे जा, त्यांच्याकडे यादी आलेली आहे. ज्या महिला अपात्र करण्यात आल्या आहेत त्यांची यादी आली आहे. त्यांच्याकडे यादी आली आहे याचा अर्थ अपात्र केलेत म्हणून नाही, स्क्रुटनीसाठी यादी आलेली आहे. तुम्हाला जर त्या अंगणवाडीच्या ताई नाही भेटल्या तर त्या तुम्हाला स्वतः फोन करतील, डॉक्युमेंटची मागणी करतील, का असेल ती व्यवस्थित प्रोसेस करून घ्या. तुम्ही लक्ष द्या, ज्या महिलेचा जूनचा जुलैचा हप्ता आला नसेल त्या महिलेने आपल्या अंगणवाडी ताईची भेट घ्या. आसपास कुठेही अंगणवाडी ताई असते, त्यांची भेट घ्या. त्यांना सांगा की माझा जूनचाही हप्ता आलेला नाही, जुलैचा हप्ता आलेला नाही. जर तुम्ही पात्र असाल तर, जरी तुम्ही पात्र असाल किंवा नसाल, त्यांच्यापाशी यादी आली आहे, त्या तुम्हाला स्वतः येऊन तुमच्या घरी येऊन तुमची चौकशी करतील. तुमच्या घरात रेशन कार्ड आहे का, रेशन कार्डावर किती महिला आहेत, किती महिलांना तुमच्या घरात लाभ भेटतो, आणि या 3 जरी महिला असल्या किंवा 2 जरी महिला असल्या तर त्या 2 किंवा 3 मधल्या कोणत्या महिलांचं नाव ठेवायचं आहे आणि कोणत्या महिलेचं नाव कट करायचं आहे, ही सर्व माहिती तुम्हाला अंगणवाडी ताई घरात येऊन सांगेल. त्यांच्याशी चर्चा करा, विचारा त्यांना माझं नाव आले का त्याच्यात. त्याच्यात जरी तुमचं नाव आलं नसेल तर तुमची जर पगार बंद पडली असेल तर पुढच्या टप्प्यामध्ये तिथं नाव येऊ शकतं तुमचं. आता आपल्याला सरकारला दोष देऊन चालणार नाही. त्यांनी स्क्रुटनी चालू केली आहे, स्क्रुटनीची पद्धत आहे, ती स्क्रुटनीसाठी घरी आल्यानंतर त्यांना व्यवस्थित सहकार्य करा, व्यवस्थित बोला, व्यवस्थित माहिती द्या. कुठं फिरू नका, कुठं कमेंट करत बसू नका, कुठं मोबाईललाही. डायरेक्ट अंगणवाडी ताईची भेट घ्या, त्यांना बोला की माझा हप्ता पडलेला नाही, त्याच्यामध्ये यादीत नाव आले का बघा. जर असेल तर त्यांना योग्य ती माहिती द्या, योग्य ते डॉक्युमेंट द्या. पुढच्या हप्त्यापासून तुमचे पैसे चालू होऊ शकतात ना, कारण पात्र अपात्र करण्याचा अधिकार शासनाचा आहे, माहिती पाठवण्याचा अधिकार अंगणवाडी ताईचा आहे. त्यामुळे अंगणवाडी ताईची आता अगोदर भेट घ्या, बाकी काय करू नका. त्यांच्याकडे यादी आलेली आहे, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये असो, शहरी भागामध्ये असो, तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा, त्यांच्याशी मार्ग काढा, त्यांना बोला की यादीमध्ये माझं नाव आहे का, चर्चा करा. जर यादीमध्ये नाव असेल तर त्यांच्याशी चर्चा करून योग्य ते डॉक्युमेंट द्या, पात्र अपात्र व्यवस्थितपणे माहिती द्या. आता मी सांगतो याचा अर्थ त्यांना असं मोठं मोठं काही सांगत बसू नका, माझ्या घरात हेच आहे तेच आहे काय नाही. कारण अंगणवाडी ताई व्यवस्थित सहकार्य करतील, त्यांना व्यवस्थित डॉक्युमेंट द्या, बोला. अगोदर नाव आले का चेक करा. जरी तुमचं नाव आलेलं नसेल, पगार तरी आलेला नाही, हप्ता तर बंद आहे आणि नावही आलेलं नसेल, तरी दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या यादीत नाव येईल. जर राज्य शासनाने तुमची स्क्रुटनी तिथूनच जर केलेला असेल तर हप्ता पडून जाईल. त्यामुळं जूनचा हप्ता न मिळालेला, जुलैच्या हप्ता न मिळालेल्या महिलांनी अंगणवाडीची ताईची गाठ घ्या. नाव आले का चेक करा. नाव आलं नाही आलं असलं तर पुढच्या टप्प्यात नाव येईल. त्यांच्याशी तुमचा संपर्क नाही झाला तर त्या तुम्हाला संपर्क करतील. तुमचा नंबर चालू ठेवा. जे जे तुम्ही नंबर दिलेले आहेत ते नंबर चालू ठेवा, महत्त्वाची गोष्ट. ते जर चालू ठेवलं तरच तुम्हाला त्यांचा कॉल येईल, त्यांची माहिती घेईल, त्यांना व्यवस्थित माहिती द्या. त्यांची स्क्रुटनी चालू आहे याचा अर्थ तुम्ही त्या स्क्रुटनीमध्ये अडकलात. जर तुम्हाला कॉल आला तर तुमची स्क्रुटनी चालू आहे याचा अर्थ समजून घ्या. स्क्रुटनीला व्यवस्थित सहकार्य करा, व्यवस्थित माहिती द्या, तरच पुढच्या गोष्टी प्रोसेस व्यवस्थित होऊ शकते. त्यामुळं जून जुलै आता ही चालूच राहणार. तुमची स्क्रुटनी चालू आहे याचा अर्थ तुम्ही आता समजून घ्या की तुमचा जूनचा हप्ता आला नाही, जुलैचा हप्ता नाही, आपण स्क्रुटनीमध्ये सापडले, आपली चौकशी चालू आहे. चौकशीला तुम्ही जर पात्र असाल तर चौकशीला व्यवस्थितपणे सहकार्य करा, व्यवस्थितपणे माहिती द्या, काही होणार नाही. जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पात्र म्हणून तुमचे पैसे येऊन जातील. स्क्रुटनी झाल्यानंतर जे जे हप्ते तुमचे तटलेले आहेत ते हप्ते सर्व तुमच्या खात्यावर येऊन जातील. टेन्शन घेऊ नका. हप्ता जूनचा बंद पडला आहे, जुलैचा बंद पडला आहे. आता विषय कसा, ह्या गोष्टी प्रोसेस होऊ द्या. शासनाचं कुठं चुकतंय काय चुकतंय आपण नंतर बोलू. आता सरकारला बोलून उपयोग नाही. आपण आता स्क्रुटनी सापडलो आहे, त्या स्क्रुटनीच्या नियमाप्रमाणे आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्या. त्यामुळं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व महिलांना विनंती आहे की ज्या महिलांना जूनचा आणि जुलैचा हप्ता आलेला नाही त्यांनी तात्काळ अंगणवाडी ताईची भेट घ्या. अंगणवाडी ताईपाशी यादी आलेली आहे, ज्यांची ज्यांची पगार म्हणजे हप्ता बंद पडला आहे त्यांची यादी आली आहे. त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर पुढची प्रोसेस करून घ्या. जर यादीमध्ये नाव आलेलं नसेल तर पुढच्या टप्प्याच्या पुढच्या यादीमध्ये येऊ शकतं. जरी ते पुढच्या यादीमध्ये जर नाव आलं तर ती प्रोसेस पुढून घ्या. पुढची प्रोसेस झाल्यानंतरच जून व जुलैचा असो किंवा ऑगस्टचा असो सर्व हप्ते तुमचे पडून जातील. त्यांच्या स्क्रुटनीला फक्त तुम्ही सहकार्य करा. अगोदर सर्वात मोठा मुद्दा अंगणवाडी ताईची भेट घ्या. तुम्ही जरी त्यांची नाही भेट घेतली तर त्या तुमची भेट घ्यायला येणार आहेत किंवा तुम्हाला कॉल करतील. तुमचे फोन चालू ठेवा. जे जे नंबर त्यांनी तुम्ही दिलेले आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला कॉल येईल, त्यांना सहकार्य करा, व्यवस्थित माहिती द्या. कारण आता तुम्ही स्क्रुटनीमध्ये सापडला, ज्या महिलांचा हप्ता पडला नाही, ज्या पात्र आहेत त्या महिलांसाठी, ज्या अपात्र आहेत त्या अपात्र राहतील, ती माहिती त्यांचीही माहिती घ्यायला येतील. ते माहिती घेऊन त्यांनी फॉर्म सबमिट करायची, त्यांनाही प्रोसेस करावीच लागेल. कारण त्यांना जरी त्या अपात्र असेल एखादी महिला आणि तिला माहीत असेल की मी अपात्र आहे, कशाला फॉर्म, तुम्हीही त्यांना व्यवस्थित माहिती द्या. पात्र करायचं अपात्र करायचा निर्णय ते घेऊ शकतात, पण माहिती द्या. या सर्व महिलांना एक आव्हान आहे. पण त्यामुळे जून आणि जुलैचा ज्या ज्या महिलांना हप्ता आलेला नाही त्यांनी अंगणवाडी ताईची अगोदर भेट घेऊन पुढची प्रोसेस पूर्ण करा. संपूर्ण माहितीचे अपडेट घेऊन आपण पुढल्या व्हिडिओमध्ये येणारच आहोत, परंतु आता ही सध्या प्रोसेस करा. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद ताईनो, लाडक्या बहिणीनो, रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असंच चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलवर बनवून राहा. धन्यवाद.